प्रतिकार न्यूजचा प्रतिनिधी मयूर अभंग आपला संगमनेर या ठिकाणी असलेल्या वार्ड क्रमांक 11मधील अपक्ष उमेदवार शेख शहबाज अली यांची मी भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर चला तर मग आपण जाणून घेऊया ते निवडणुकीमध्ये कोणत्या प्रकारे व कसे काम करतात व इथून पुढं व इथून मागील कशा प्रकारे त्यांनी वार्ड क्रमांक 11मधील कसे कसे कामं केलेले आहेत. नमस्कार, तर आपण आलो इथं शेख शहबाज अली यांच्या राहत्या ठिकाणी. तर आपण बघू शकता कसं सर्वसामान्य घरातून हे राजकारणात पाऊल टाकत आहे. तर आपण एकदा त्यांचं घर वगैरे बघू शकता. अशा प्रकारे यांचं घर आहे व त्यांच्या घरच्यांसोबत आपण संवाद साधूया व चर्चा करूया त्यांच्या घरच्यांसोबत. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण शेख शहबाज अली यांचे कोण लागतं?
वडील.
आपण काय काम वगैरे, कसलं काम वगैरे करतो?
असं किरकोळ काम काय बी करत राहतो, जे काम भेटलं ते करत राहतो.
मोलमजुरी वगैरे करतात तुम्ही. तर तुम्हाला कसं वाटतं आता जर तुमचा मुलगा इलेक्शनमध्ये, नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये निवडणुकीत पाऊल टाकतोय, तर तुम्हाला काय वाटतं, याच्यावर तुमचं काय मत आहे?
आमच्या तर काय हे नाही, जनताच्याच हे त्याच्यावर जनताने खूप त्याच्यावर आभार केला. जनता त्याला उभे राहून राहिली, जनता सगळे करून राहिली.
तर जनतेचा प्रतिसाद कसा भेटतोय?
चांगलं आहे एकदम ओके.
तर इथून पहिले शेख शहबाज अली यांना कुठल्या मोठ्या व्यक्तीचा किंवा कुठल्या नेत्याचा प्रतिसाद होता का?
काहीच नाही.
काहीच नाही ना. तर आपण एक तुम्हाला लास्ट प्रश्न विचारतो. जसं की आता शेख शहबाज अली हे इलेक्शनमध्ये उभे आहेत, तर कुठल्या विचाराने उभे आहेत?
ते जनताचे विचाराने जे उभे आहे. जनता काय त्यांच्या पाठीमागं खमगरीने उभी.
तर आपण बघू शकता अशा प्रकारे शेख शहबाज अली यांचं घर आहे व सर्वसामान्य कुटुंबातून हा व्यक्ती जो राजकारणात पाऊल टाकतोय व समाजाचे जे काही प्रश्न असतील ते सोडवायचा प्रयत्न करण्यासाठी हा राजकारणात उतरतोय. तर आपण या प्रकारे बघू शकता हे पत्र्याचं घर वगैरे, त्याला कुठलाही स्लॅब नाही व कुठलीही मोठी बिल्डिंग नाही. अशा प्रकारे हे शेख शहबाज अली यांचं घर आहे. क्रमांक 11 मधील उभ्या असलेले उमेदवार शेख शहबाज अली यांच्या बाबतीत आपलं काय मत आहे?
मी तर आहे वार्ड 15 मधला, पण आपले ते बंधू खूप चांगलं काम करतात. आम्ही त्यांना लहानपासून बघतोय, म्हणजे खूप काम करणारा मेहनती माणूस आहे. म्हणजे आमच्यासाठी तर तो मेंबरच आहे आमचा. वाटत नसला तरी खूप कामाचा माणूस आहे. त्यासाठी आम्ही आलो इथं. त्याला चांगला मताने जिंकून द्या, आपल्या लोकांकडून हीच अपेक्षा आहे. तर तो खूप चांगला माणूस आहे, न म्हणजे अर्धी रात्री धावून येणारा माणूस आहे.
वार्ड क्रमांक 11 मधील उभे असलेले अपक्ष उमेदवार शेख शहबाज अली यांच्याबाबत आपलं काय मत?
वार्ड क्रमांक 11 मधील शहबाज अली हे युवा पिढीचं नेतृत्व करताय आणि माझ्या मते त्यांना भरपूर युवांचा प्रतिसाद भेटलेला आहे आणि भरपूर युवा त्यांच्यासोबत आज ठामपणे उभे आहे आणि ते आल्या 8-10 वर्षापासून काम करतात आहे. कोणाची काही अडीअडचण असली तर ते एका फोनवर हजर राहतात. इथं त्यांचं म्हणजे भरपूर दिवसापासून काम चालू आहे. हिंदू असो, मुस्लिम असो, हे काही न बघता त्यांच्यासाठी निम्म्या रात्रीला काम करतात. आणि माझ्या मते युवा पिढी राजकारणामध्ये उतरत आहे म्हटल्यानंतर हे आपल्या देशासाठी गर्वाची गोष्ट आहे.
कारण त्यांनी आपल्या प्रभागातील लोकांशी नातं जोडले मैत्रीचं, विश्वासाचं आणि सेवाभावाचं.
कारण शिकलेला होतकरू मुलगा आपल्या राजकारणामध्ये तो उतरतोय, देशासाठी काहीतरी करण्याचं त्याचं एक चांगलं योग्य मतदान आहे आणि त्याच्यामध्ये आपण त्याला साथ दिलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तर मंडळी, लक्षात राहू द्या, प्रभाग क्रमांक 10च्या विकासासाठी आपल्या हक्काचा अपक्ष उमेदवार गुरुबानो गुलाब कादर कुरेशी यांच्या शिलाई मशीनचे बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
आणि वार्ड क्रमांक 11 मधून माझ्या मते त्याला चांगल्या लोकांचा भरपूर प्रतिसाद भेटत आहे आणि त्याचे कामं पण तसे असल्यामुळे लोक त्याला साथ देत आहे. आणि माझ्या मते सर्वांनी आपण त्याच्यासाठी ताकद लावलीच पाहिजे आणि यंग नेतृत्वाला आपण सपोर्ट केला पाहिजे.